भीमा खोऱ्यासह पुणे जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळं बंडगार्डन येथील विसर्गात वाढ झाली आहे. तर वडीवळे धरणातून पाच हजार दोनशे क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. भीमा खोऱ्यातील कलमोडी धरण शंभर टक्के, वडीवळे धरण नव्वद टक्के, खडकवासला धरण पंच्याऐंशी टक्के भरले आहेत. पानशेत साठ टक्के, कासारसाई पंचावन्न टक्के, चिलवाडी धरण पंचावन्न टक्के भरले आहे. सात जून ते तेवीस जुलै या शेहेचाळीस दिवसात उजनी धरणात जवळपास एकवीस टी एम सी पाणी वाढले आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज बुधवार चोवीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सोळा हजार नऊशे अकरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये दुप्पट वाढ झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात आठ हजार सहाशे एकतीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी पाणी साठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस नऊ पॉईंट त्र्याण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस अठरा पॉईंट त्रेपन्न टक्क्यावर आहे.